आपण पाहत आहात DDN.
की या आघाडी शासनामध्ये मुख्यमंत्री एक बोलते, ओबीसीचे नेते वडेट्टीवार एक बोलते, उपमुख्यमंत्री अजित पवार एक बोलते, एकाचा खेटर एकाच्या पायात नाही. वडेट्टीवार ओबीसीकडे, ओबीसीचा विभाग वडेट्टीवाराकडे आहे. वडेट्टीवार म्हणते आरक्षणाचं फायनल झाल्याशिवाय ओबीसी आरक्षण जे या राजकारणात महाराष्ट्रात ओबीसीला जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचं पूर्ण फाईल क्लिअर झाल्याशिवाय, त्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय या महाराष्ट्रात एकही निवडणूक होणार नाही असा विजय वडेट्टीवार म्हणतात. पण दोनच दिवसानं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे 5 जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिकेचे इलेक्शन लावतात. मित्रांनो, त्यांचा खेटर एकाच्या पायात एक आहे का? आत्ताच भारतीय जनता पार्टीचे जे ओबीसीचे नेते होते आदरणीय संजय कुटे यांनी सविस्तर माहिती सांगितलेली आहे की केंद्राकडे बोट दाखवायचं कोणत्याही गोष्टीसाठी, मग व्हॅक्सिनचा पुरवठा असो, व्हॅक्सिनच्या लसीचा पुरवठा असो, ओबीसीचं आरक्षण असो, इतर मागासवर्गीय जातींना काही सवलती द्यायच्या असो, प्रत्येक बाबीत केंद्राकडे बोट दाखवायचं. मग कशाला हे झक मारायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ स्थापन केलं का यांनी?
आघाडी शासनाने पहिल्यांदा मराठा समाजावर अन्याय केला. या ठिकाणी जो चाललेला प्रकार आहे, यांचे मंत्री कोणी कशात अटका लागलं, कोणी कशात अटका लागलं. आणि मंत्री लोक लोकांच्या सेवेसाठी असतात का भ्रष्टाचारासाठी असतात? कुठलं सुटलं, कुठली गोष्ट काढली की केंद्रावर. आता एखाद्याची बायको जर नांदायला आली नाही तर ते बी केंद्राकडे बोट दाखवा तुम्ही, म्हणजे तुमचं समाधान होईल. यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
ओबीसी आरक्षणाबाबत आरक्षण जर न्यायालयीन प्रविष्ट असताना सुद्धा या ठिकाणी सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये, उच्च उच्च न्यायालयामध्ये कोणत्याही प्रकारची दाद मागितली नाही. ओबीसी लोकांच्या जो आरक्षण होतं आतापर्यंत ते निष्कासित करण्यात आलं. मित्रांनो, 15 महिन्याचा कार्यकाळ भेटल्यानंतर सुद्धा या महाराष्ट्र शासनाने कोणत्या प्रकारची दखल न घेता, ओबीसीचे कोणते आयोग न नेमता, सर्वोच्च न्यायालयामध्ये कोणत्या प्रकारची दाद मागितली नाही मित्रांनो. त्यामुळे काय झालं, या ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण जे होतं ते रद्द झालं. याला शेवटी उद्धव ठाकरेचं जे तिघाडी सरकार आहे हेच निश्चित त्याला जबाबदार आहे मित्रांनो.